खोपोली पोलिसांची धडाकेबाज कारवाई, 50 मोबाईल 8,50,000 रुपयांच्या ऐवजासह चोरट्यांना बेड्या. खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गहाळ किंवा चोरी झालेले मोबाईल महाराष्ट्रातील विविध ठिकाणांहून शोधून 50 मोबाईलसह 8,50,000 रुपयांचा ऐवज जप्त करत चोरट्यांना बेड्या ठोकण्याची कौतुकास्पद कामगिरी पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी केली आहे. खोपोली पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज कारवाईचे रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनीही कौतुक केले आहे. गहाळ झालेले मोबाईल पुन्हा ट्रेस करण्यात आले. वेगवेगळ्या ठिकाणांहून 50 मोबाईल परत मिळवण्यात खोपोली पोलिसांना यश मिळाले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वरामळे आणि अमोल राठोड यांनी धडाकेबाज कारवाई करत 8,50,000 रुपये किमतीचे 50 मोबाईल जप्त केल्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी कौतुक केले आहे.
आहे तो म्हणजे आपण आता ज्याचं म्हणजे आपल्यासमोर ठेवलेले आहेत हे वेगवेगळ्या कंपन्यांचे 50 मोबाईल्स आहेत. यामध्ये काही मोबाईल्स असे आहेत की जे गुन्ह्यामध्ये ज्यांच्यामध्ये गुन्हे नोंद आहेत आणि काही मोबाईल्स जे आहेत हे जे आपले नागरिकांच्याकडनं गहाळ झाले, यात्रेमध्ये, बाजारामध्ये, याच्यामध्ये कुठं पडला, काय झाला आणि मिळाला नाही. तर हे मोबाईल जे आहेत या आमच्या खोपोलीच्या टीमनी आणि विशेषतः पोलीस कॉन्स्टेबल राठोड आणि देवकाते यात आणि त्यांना नियंत्रित करणारे श्री PSI Varambale आणि सिनियर PI Raut यांनी हे 50 मोबाईल जे आहेत हे टेक्निकल ॲनालिसिस करून प्राप्त केलेले आहेत. आपल्याला कल्पना आहे की म्हणजे आपला मोबाईल हा प्रत्येकाला जीव की प्राण असतो आणि तो मोबाईल हरवल्यानंतर माणूस हा हतबल होतो. एक त्याचा त्याच्यामध्ये डेटा असतो, बरेचसे काही रेकॉर्ड्स असतात त्याचे, त्यामध्ये इवन अकाउंटचे डिटेल्स असतात. अशा परिस्थितीमध्ये त्याचा मोबाईल परत मिळवण्यासाठी त्याची धडपड असते आणि अशा याच्यामध्ये खोपोली पोलिसांनी आमच्या या 50 लोकांचे, म्हणजे त्यामध्ये महिला भगिनी पण आहेत, त्यांचे मोबाईल्स हे परत म्हणजे रिकवर केलेले आहेत. आणि आपल्या समक्ष आता या महिला भगिनी आणि बाकी लोक आहेत त्यांना आता आपण काही मोबाईल्स देऊ. हे 50 मोबाईल जे आहेत हे आपण टेक्निकल ॲनालिसिस करून आपण प्राप्त केलेले आहेत.
मोबाईल चोरी संदर्भात खोपोली पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वरांबळे, सागर शेवते, प्रदीप कुंभार, सतीश बांगर, प्रदीप खरात, देवकाते राठोड आदी यावेळी उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.